अय साक्षी, ही काय काय लाव दोघी जणी?
काय भाजी नीट करायला तांदूळ कुंदराची.
कशाला?
खायला न कशाला?
ही भाजी आहे का?
हा.
तांदूळ कुंदराची?
हा.
हो, मला तर लय आवडते वा. हा, कुठून आणली आहे?
करा नीट मग बसा. रानातून आणली या.
कवा?
आम्ही दोघे गेलतो की आईन मी.
रानात?
हा.
हे बाबा, ज्वारी आणायची आहे का पत्ता?
हा.
भाजी तरी खाऊ दे आम्हाला उकडून. लय मोठं भाजी.
काय मग मी काय नका म्हणलंय का खाऊ?
हा, काय कसं खावं आता?
मी काय खाऊ नका म्हणलंय?
काय आणलंय, कशाला आणलंय, काय विचारायला?
विचारतावच. हा, खायचं
काय विचारतात?
खायला पाहिजे की.
नाही गपचेप.
हा,
कुठून आणलं, काय आणलं विचारता.
आता अचानक दिसलं म्हणून विचारायला लागलं, काय आहे काय नाही.
होय.
हम्म, होय.
विचारलं ना तांदूळ कुंदराचं.
कवा करायची आता?
खायला पाहिजे की.
कवा करायची?
हे झालं नीट.
झाल्यावर करायची.
हम्म.
मग झाली की मला अजून बोलवा. हा,
तुम्हाला खायची का?
मग मला बी खायची. ह्यात काय काय टाकणार आहे आता?
ज्वारी आणायचा पत्ता नाही आणि किती
शेंगदाण्याचं,
ज्वारी आहे की घरात आणून ठेवली आहे, माहित असतंय का तुला?
वाजले?
शेंगदाण्याचं कूट,
12.
हम्म,
चटणी, मीठ, लसूण झालं.
झालं.
हम्म.
हिरवी गार आहे वा.
हम्म.
कोण कोण करा हात बस, मी काय मला करू
लागा करू नीट. काय लागतंय की तुम्हाला?
तुम्हाला? मग कर की.
तुम्ही खाणार ना?
खाणार आहे.
मग
एक नंबर दिसायला हिरवीगार का?
हम्म. करू लागा नीट, या इकडं तुम्ही या करा.
कोण कशामुळं करा की तुमची तुम्ही. आणि एक नंबर बनवायची आणि बनवली की मला हाक मारायची, मी लगेच येतो खायला. बघ का, बघ का.
नाही बोलणार, देणार नाही,
देणार नाही म्हणा.
काय बोलते, काय सांगते, काय का देणार नाही? तुम्ही दोघेच खाणार का?
देणार नाही. अरे ज्वारी आणायचा पत्ता नाही, पण भाजी तरी खाऊ दे आम्हाला.
ज्यावर आहे की घरात आहे बाई, काय बी कशी बोलतीस का?
हा, काय तेच बोलावं लागत.
हम्म, लागते.
हा, भाजी तरी खाऊ दे.
नाही देणार.
भाजी मी नाही तुमचे तोंड धरले तर विचार.
उगी त्याला बारस आहे.
किती होती आत्ताची भाजी? लय मोठी होती का?
नाही बाबा, लय मोठी.
थोडीच होती
थोडीच होती. माझ्या पुरती होती का?
माझ्या पुरती होती.
नाही
तुम्हाला नाही.
काय मग तिकडे मग ती काड्या हे कर ना, काड्याशी बी बनवून तुला.
काढे नसतं का?
ते काड्या तोडायच्या ना, त्या काड्याशी बनवून तुला. साक्षी,
तुम्ही बनवा, तोडा की बनवून.
तुला बनवून काड्या.
तुम्ही बनवा आणि खावा.
एक नंबर दिसायला लागली बा.
तोडा, फक्त तोडू लागायचं होतंय लवकर.
कवळी कसा या का? काय
करा लवकर.
उगं थोडं हे करायला लागलोय, नको लगे तोड ना तर बस.
मला खायापुरती म्हणा.
तुम्हाला
तुला.
मग माझी मला खाय पुरती बनवणार आहे.
हम्म.
लय हळूहळू सांगत त्या तिला साक्षीला, लगे ती बोलती पोरगी. तू सांगतेस काय की तसं बोलायचं.
मग आता तोच म्हणतोस कशाला आणायला, काय करायला, खायला पाहिजे की.
कशाला बा. मग मी म्हणालो का फेकून द्यायचंय?
ग बसा बरं.
गा बसा बरं म्हणजे.
करा, या इकडं नीट करा. बसा, मांडी घालून बसा. काढा ती चप्पल.
मी नाही का बनव खायला लवकर मला.
खायला तर लय लागतं. नाही देणार, नाही देणार तुम्हाला.
भाजीपाल्यामध्ये प्रोटीन असतंय सांग. का प्रोटीन असतंय भाजीपाल्यामध्ये?
काम कराय ना हो आणि खायला या आणि.
खायला
हम्म?
बनव की दोघं पण खाऊ नंबर एक मध्ये. भाजीमध्ये तुला काय माहिती आहे काय असतंय भाजीमध्ये? काय असतंय? हा काय सांग ना, मला माहिती आहे तुला, बघू काय असतंय.
तुम्हाला माहिती आहे का?
हा
दोन भाकरी असतात,
शेंगदाणे.
<laughs> ए पागल, प्रोटीन असतंय का?
दोन भाकरी असतात,
काय असतंय?
दोन भाकरी असतात आणायला.
शरीराला चांगली असतात भाज्या खाल्लेल्या, कळलं का? होय.
माहिती आहे ते.
हा मग काय असतंय? शेंगदाणे का? हा आणि
मग शेंगदाणे नसतात का भाजीत?
पुन्हा लसूण आणि चटणी का?
हा.
तुला काय बोलायला लागलीस का? मग काय हिला काय शिकविले का नाही? होय
ठीक आहे की बाबा आता तो.
मग शिकवायला लागलो आणि टाकला आणि ती शाळेत. लवकर बनवा आणि मला हे करा, बोलवा. होय.
हा हा.
उद्या तर आधी बोलते.
हा करा मग लवकर. मी येतो तवर जरा बाहेरून बनवून नंबर एक रेडी झाली पाहिजे. तेल बिल नंबर एक टाका, चटणी जरा तिखट बनवा, एक नंबर लागते म्हणजे बरं का. आणि लय बी तिखट करू नका, मिडियम करा.
तिकडच करणार आहे.
जाऊ का मग?